Friends, welcome back to स्वराची दुनिया. स्वराच्या दुनियामध्ये तुमचं सहर्ष स्वागत आहे. चला आपल्या ब्लॉगची सुरुवातच करूया जेवण बनवण्यापासून. तर हे बघा, इथं मी कांदा, टॅमॅटो, लसूण चांगलं ठेचून आणि मिरची, आणि त्याच्यामध्येच मी टाकली आहे कोथिंबीर, कारण की जेव्हा मसाले शिजत असतात त्याच्यात कोथिंबीर टाकलं त्याची टेस्ट वेगळीच येते. कढीपत्ता पण टाकलेला आहे बरं का. आणि ही डाळ शिजवलेली आहे मी घेवड्याची, मस्तपैकी घेवड्याची डाळ म्हणजे घेवड्याची आमटी आपल्याला बनवायची आहे घेवड्याच्या डाळीची. इकडे मी पाणी गरम करायला ठेवलेलं आहे. मिरची टाकल्यावरती थोडीशी मी लाल मिरची टाकली. डाळ चांगली शिजत आल्यावरती आपल्याला त्याच्यात गरम पाणी टाकायचं आहे. इथं मी गरम पाणी टाकून घेतलेलं आहे आणि कलर बघा, कलर किती सुंदर आलाय. आणि इकडे पीठ मळून घेतली आहे. आपल्या सकाळच्या जेवणाची तयारी. स्वरा गेली आहे शाळेत. ही मला म्हणते मी तुझ्या व्हिडिओला कॉन्टॅक्ट देतील आणि असं वाह्यात कॉन्टॅक्ट देते ना, कॉन्टॅक्ट देते, कॉन्टॅक्ट नहीं आ गया,
मजा आ गया, मजा आ गया. सबको बहुत पसंद आएगा वो.
नहीं आएगा, नहीं चाहिए, नहीं चाहिए.
आएगा, एक बार डाल के तो देखो, डाल के देखो.
तो मेरा फ़ोन तोड़ेगी तो नया लेके देना पड़ेगा.
नहीं, हाँ हाँ है ना, ला के देती हूँ.
किसी का चुराना नहीं उधर से, सब मैकेनिक लोगों का किसी का.
<laughs> नहीं चुरा भी सकते, कोई भरोसा नहीं है, तुमको फोन से मतलब है ना, फोन ला के दूंगी.
नहीं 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 चाहिए, नहीं चाहिए, नहीं चाहिए. पुलिस स्टेशन में जाने का नहीं है मुझे.
<laughs> चलो बाय बाय, अभी मेरे पास काम बहुत है. Bye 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 bye.
यार वो हम लोगों ने ऑर्डर किया तो वो कब आएगा सच में?
क्या चीज?
रुक, मैं मेरे मोबाइल में देख रही हूँ.
लिपस्टिक
लिपस्टिक नहीं यार, लिपस्टिक का छोड़. नहीं तू नहीं थी कल, करीना ने आणि मी ऑर्डर केलेली.
नहीं थी क्या? एनिमी क्या ऑर्डर किए
हाँ टॉप ऑर्डर किया है, तेरे को पता ही नहीं.
तो नहीं पता है मेरे को. दो कि एक
सही में हम लोगों ने ऑर्डर किया, मेरी बेटी के लिए एक किया और उसके लिए एक.
मैं भी पूछती हूँ उससे, मेरे को बिना बताए उसने ऑर्डर कर ली हो.
भूल गई. हाँ तो मेरे मोबाइल में कर दिया है.
ये गलत बात है, बहुत गलत बात है.
बहुत गलत बात है, बहुत गलत बात है.
ना इंसाफी है, ना इंसाफी.
ये बात दिल्ली तक जाएगी.
दिल्ली तक जाएगी, दिल्ली हाई कोर्ट तक जाएगी, सुप्रीम कोर्ट तक जाएगी.
हाँ उससे फिर बाहर आएंगे, फिर मिडल कोर्ट तक जाएंगे.
हाँ
ये कुधर आया मुंबई में, हम मुंबई में रहते तो मुंबई में आया.
पता नहीं, वो पता नहीं.
चल बाई चल.
Bye bye.
Friends, कामावरून आले घरी आणि घरामध्ये राडा पडलाय नुसता. त्यात आणि परत वाटाणे घेऊन आले. वाटाणे फेवरेट आहे, वाटाण्याचा सीझन संपून जाईल.
अशी भीती वाटते, त्याच्यामुळे वाटाणे घेऊन आले. आणि हे बघा, हे मंगळसूत्र आहे ना, कुणालाच आवडलं नाही, कुणालाच आवडलं नाही. मला बोलतात काय घातले, कशासारखं घातले. तर रात्री आम्ही मेलेला गेलेलो, मेलेला मेलेला नाही, जत्रेला नको, मेला नको तो, जत्रेला गेलेलो.
मेला.
तर त्याच्यामधनं ना माझ्या मैत्रिणीने मला एक मंगळसूत्र घेऊन दिलं, मी ते तुम्हाला दाखवते. हे असं मंगळसूत्र तिने घेतलंय. मला म्हटली हे जरा छोटंसं आहे, नाजूक आहे. आज तर गुरुवार होता आज, त्याच्यामुळे सोनार काय उघडा नाही. जे माझे म्हणजे जिथं मी बनवते ते सोनार काय ते बंद होतं आज गुरुवार असल्यामुळं. हे बघा असं मंगळसूत्र. आणि खोटं कधी घालायची सवय नाही आहे, जेव्हापासून खरं आलं माझ्याकडं त्याच्या आधी घातलेलं आहे बरं का. हे असं छोटंसं पॅन्डल आहे, हे पण डायमंडच आहे, बट ठीक आहे, हे थोडंसं हे पण फॅन्सीच आहे. आणि हे जरा ठीकच आहे, जरा म्हणजे ठीकच आहे, तिने घेतले म्हणल्यावरती ठीकच आहे. आपल्याला काही 2-3 दिवस घालायचं आहे. आणि जेव्हा असं नाही की मी खोटं मंगळसूत्र कधी घातलं नाही, जेव्हा माझ्याकडे मंगळसूत्र नव्हतं तेव्हा मी घातलेलं आहे. पण जवळजवळ मला वाटतं आता 9-10 वर्ष झाले मी काही खोटं घालत नाही. आणि मला सूट नाही होत, सारखी खाज येते मानाला आहे ना, सारखी खाज येते. It's okay, मोठं तर काय आपण घालू शकत नाही डेलीच्या प्रवासाला. उपवासाच्या दिवशी उपवास असल्यावरती उपवास तर कंट्रोल होतो आपल्याला, त्याचा काही प्रॉब्लेम नाही. पण दुसऱ्या दिवशी आहे ना, दुसऱ्या दिवशी सकाळ सकाळ जाम भूक लागते मला बरं का, जाम भूक लागते. आणि दिवसभर मग मला एकदम असं हे होतं, म्हणजे एक दिवसाचं जे आपलं व्रत असतं ना, ते सुटल्यावरती एकदम आपण अन्न असं खाल्ल्यावरती, भले एकादशीमध्ये आपण खिचडी खाल्ली असेल, पण ते अन्न खाल्ल्याच्या नंतर ना एकदम असं हेवी होतं, हेवी. स्वरा म्हणजे तुला वाक्यच आठवत नाही मम्मी. शब्दकोश, मराठीचा शब्दकोश कधीच कमी पडत नाही, पण मला कधी कधी अशी अर्धे शब्द आठवतच नाही, विसरायची सवय आत्तापासूनच. आणि चला, आज काय स्पेशल नाही आहे ब्लॉगमध्ये, ब्लॉग एन्जॉय करा. आणि खूप चांगले चांगले तुमच्या कमेंट्स पण असतात, परत तुम्ही व्हिडिओ पण चांगले असं म्हणजे व्हिडिओ पण बघता, खूप बरं वाटतं. एकदम आपला चॅनल जो डुबला होता तो परत वरती आला. असंच सपोर्ट करा. प्रत्येक मराठी माणूस पुढं जायला पाहिजे आणि प्रत्येकाचं चांगलं व्हायला पाहिजे, देवाकडे हीच प्रार्थना करते. व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. Thank you so much तुम्ही बघितल्याबद्दल व्हिडिओ.
गोदम.
हे मंगळसूत्र मी घातले, कसं वाटतं मला ते सांगा कमेंटमध्ये प्लीज.
छान वाटतंय का? हे पण असंच होणार आहे, गळ्याला काचणार आहे किंवा ते त्रास होणार आहे गळ्याला, बट ठीक आहे, it's okay. 2-3 दिवस आणखीन. जेवण बनवायचं नव्हतं, सकाळी बनवलं होतं, त्यामुळे जेवण बनवायचा काही प्रश्न नव्हता. वाटाणे सोलायचेत आणि सकाळच्याला कोबीची भाजी बनवायची आहे. स्वरा काय म्हणते बघूया. स्वरा कोबीची भाजी खाणार का?
हाँ.
स्वरा रेडी झाली बाबा. तुम्हाला माहिती मी जशी व्हिडिओ बनवते ना तशी स्वरा भाज्या खायला शिकली. माझा व्हिडिओ बनवण्यापासून एक फायदा झाला की माझी स्वरा आहे ना भाज्या खायला शिकली, फायदा झाला मला. आणि कालचा दिवस आहे ना खरंच खूप चांगला गेला, खरंच खूप चांगला गेला, एकदम मस्त. तुम्ही महाशिवरात्री कशी सेलिब्रेट केली नक्की सांगा कमेंटमध्ये.